नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता मळणी मशीनचा सीझन चालू होणार आहे, त्यासाठी आपण साईड टोकरी घेऊन आलेलो आहे. तर साईड टोकरीमध्ये सहा फॅन असं प्रकाश मळणी मशीनचं दोन हजार पंचवीसचं मॉडेल असं आपण जबरदस्त घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला पूर्णपणे मशीनची माहिती आपण देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघायच्या अगोदर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्राच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा, कारण असे नवीन नवीन डिस्काउंट मशीन नवीन नवीन बघायला मिळतील. तर चला मशीन आपण बघूया कशा प्रकारे आहे मशीन. तर मित्रांनो, हे प्रकाश मळणी मशीनचं मशीन कंपनी खूप जुनी कंपनी आहे. ह्या कंपनीचं जे प्रकाशचे मशीन जुने वापरतात त्यांना कोणालाही तुमच्या मित्रांना विचारा किंवा कोणत्याही आम्ही नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर साईड टोकरी ज्यांनी ज्यांनी वापरली त्यांना बी ह्या मशीनचा रिझल्ट तुम्ही विचारून घ्या. तर हे मशीन मित्रांनो सहा फॅनमध्ये साईड टोकरी, भारतात पहिल्यांदा सहा फॅनमध्ये साईड टोकरी फक्त प्रकाश कंपनीनं बनवलेलं आहे. एकदम अशा हेवी ड्युटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये मशीन बनवतं प्रकाश मशीन. तुमचं भुईमुंग काढायचं मशीन बनवतं. सोयाबीन, भात, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा सर्व प्रकारचे मळणी मशीनमध्ये मास्टर प्रकाश कंपनी आहे. तर हे कंपनीचं मशीन आता आपण साई टोकरी पाहत आहेत. त्या साई टोकरीनं तुम्ही कोणते पिकं काढू शकता? तो मित्रांनो, तुमची तूर असू द्या, सोयाबीन असू द्या, ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, घेवडा असू द्या किंवा तुमचं भात असू द्या, भुईमुंग बी असू द्या, भुईमुंग बी हे मशीन काढू शकतं. असं हे साईड टोकरे. तर मित्रांनो, तुम्हाला नेहमी प्रश्न पडला असेल की हे मशीन किती एच पीला चालतं. तर मित्रांनो, हे मशीन तुमचं पस्तीस एच पी पासून ते कमीत कमी पंच्याहत्तर एच पी पर्यंत हे मशीन तुमचं चालू शकतं. आणि दुसरा प्रश्न मित्रांनो तुमचा असेल की हे मशीन किती एच पीच्या ट्रॅक्टरला चालतं तुम्हाला सांगितलंय, पण किती तासाला पोती काढतं. तर मित्रांनो, ह्या मशीनला तुम्ही भिजवून म्हणजे पाण्यात तुम्ही टाकून ह्या मशीनला टाकलं तरी ट्रॅक्टरला अजिबात लोड येत नाही. असं हे मशीन आहे. तासाला नाही म्हणलं तरी तुम्हाला दहा ते पंधरा वीस पोती तुमच्या सोयाबीन, ज्वारी, भात ह्यावरती तुमचं हे किती तासाला पोती काढतं हे असं हे मशीन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याला शासकीय सबसिडी पन्नास टक्के गव्हर्नमेंटची शासकीय सबसिडी आहे. तुम्ही ह्याला शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त असं हे मशीन आहे. आणि ह्याला मित्रांनो आपल्याकडं लोन सुविधा आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये किंवा त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये लोनची सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हे मशीन सर्व गुण संपन्न मशीन आहे. तुमचं हे कोणत्याही पिकाला हे मशीन चालतं आणि लोन बी उपलब्ध आहे आपल्याकडं, शासकीय सबसिडी बी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला टायर साईज कमी जास्त पाहिजे असेल, आठ पंचवीस पाहिजे असेल, नऊ सोळा पाहिजे असेल, सात पन्नास सोळा असेल तरी आपल्याकडे मिळू शकते. तर आपलं हे त्रिमूर्ती कृषी त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज कुठं आहे? तर मित्रांनो, हे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज सातारामध्ये हायवेच्या बाजूला सर्व्हिस रोडला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज पिरवाडी पिरवाडी खेड किंवा बॉम्बे रेस्टॉरंट वाडेफाट्याच्या सर्व्हिस रोडला आपलं मध्यभागी त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज आपलं इथं आहे. आपल्याकडं नवीन नवीन मशिनरी आपल्याकडे नेहमी उपलब्ध करून देत असतो. तर मित्रांनो, आता माहिती घेऊया मशीनची पूर्णपणे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण की अशी तुम्हाला माहिती ए टू झेड तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर मित्रांनो, आपण पाठीमागून सुरुवात करूया. तर ह्या मशीनला काय सिस्टम आहे? तर मित्रांनो, हा ब्लोअर आहे. हा ब्लोअर तुम्हाला डायरेक्ट स्वच्छ धान्य करण्यासाठी या ब्लोअरचा उपयोग आहे. म्हणजे एक प्रकारचा ह्यो फॅनच आहे. हे सहा फॅन दिलेला आहेत, इथं पाचवा फॅन आहे मित्रांनो, तिथं चौथा फॅन चौथा फॅन आहे, तिथं तिसरा फॅन आहे आणि इथं दुसरा फॅन आहे. तर आपण आता सहावा फॅन बघणार आहे पलीकडच्या साईडनं. म्हणजे पहिला फॅन तिथं आहे, इथं आहे, इथं दाखव, इथं पहिला फॅन आहे. पुढच्या साईडला साईड साईड टोकरीला कोणत्याही कंपनीचा फॅन येत नाही, फक्त आपल्या प्रकाशाला येतो. ही पहिली गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता आपण फॅन बघितलेला आहे. इथं ह्याचं जी weight, heavy weight heavy weight कशासाठी? तर मित्रांनो, हे हेवी वेटचा फायदा ट्रॅक्टरला तुमच्या अजिबात लोड लागून देत नाही. पुढच्या साईडला एक वेट दिलेला आहे ह्याला, पाठीमागच्या साईडला एक वेट दिलेला आहे. ह्या वेटमुळे ट्रॅक्टरला आणि डिझेलला ॲव्हरेजला फरक पडतो. एकदा मशीन गतीनं फिरायला लागलं त्यानंतर तुमचं मशीन सहजासहजी लोड आला तरी बंद पडू शकत नाही, लोडवर येऊ शकत नाही. लोडवर आला की तुमचं डिझेल जास्त जाणार. त्यासाठी ह्याला व्हील वेट एकदम हेवी ड्युटी दिलेले आहेत मित्रांनो. बेरिंगचे क्वालिटी मित्रांनो, याला ग्रीस बेरिंग दिलेला आहे, निप्पल दिलेला आहे, ह्याला निप्पल सिस्टीम दिलेला आहे ह्याला. आणि बेल्ट I S O कंपनीचं बेल्ट ह्याला प्रत्येक कंपनीला म्हणजे मशीनला I S O कंपनीचं बेल्ट दिलेलं आहे. इथं हे ह्याचा आहे चेस पूर्णपणे चांगल्या क्वालिटीच्या बिल्डिंगनं चेस तयार केलेले आहे. एकदम पत्रा चांगल्या क्वालिटीचा वापरला आहे. S O I S O कंपनीचा ब्रँडेड कंपनीचा पत्रा पण नेहमी कंपनी वापरते मित्रांनो. हे प्रकाश हे आग्राची कंपनी आहे, एकदम हेवी ड्युटी नेहमी मशीन बनवत असते. आता खाली झालं तर तुम्हाला इथं दोन्ही प्रकारात तुमचं धान्य टाकू शकता तुम्ही. एक मोठ्या प्रकारे धान्य, मोठी साईज आहे ह्या साईडनं आणि छोटी धान्याची साईज ह्या साईडनं, असे दोन प्रकारनं तुम्हाला हे धान्याची साईज तुम्ही टाकू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या मशीनला डबल स्पीड दिलेला आहे. डबल स्पीडचा फायदा मित्रांनो नेहमी होतो की तुमचा ट्रॅक्टर आर पी एमनं आणि फॅन ज्यावेळेस ओला असेल त्यावेळेस जास्त चाळणीवर जर घाण अडकली तर ह्या डबल स्पीडचा फायदा होतो. हे तीन प्रकारमध्ये तुम्हाला डिब-, डबल स्पीडचा फायदा होतो. डबल स्पीडचा फायदा काय की ज्यावेळेस तुम्ही डबल स्पीडचा एक बेल्ट दुसऱ्या बेल्टवर टाकल्यानंतर तुमची ज्यावेळेस चाळणीवर घाण साचली असते त्यावेळेस ती धान्य बाहेर टाकण्यासाठी ह्या डबल स्पीडचा फायदा मित्रांनो होतो. दुसरी गोष्ट काय, अं, इथं अशा सुंदर प्रकारे तुमचं इथं फॅन इकडच्या साईडला घाण टाकण्यासाठी दिलेलं आहे. इथं हे इथं हे मोठा फॅन मित्रांनो दिलेला आहे. ज्यावेळेस हे मशीन साईड टोकरीचं काय आहे की हे मशीन तुमचं डायरेक्ट भुसा करत नाही, डायरेक्ट आतमध्ये गेलं साईड टोकरीतनं डायरेक्ट असं घोळून डायरेक्ट भुसा किंवा भात तुमचा डायरेक्ट लांब बाहेर टाकू शकतं. आणि ह्या मशीनला च-, चलना रोटर म्हणतो आपण. चलना रोटर कशासाठी कंपनीने दिलाय, ज्या वेळेस तुमचं आतमध्ये ज्या वेळेस तुमच्या चाळणीवर घाण घाण अडकते आणि त्यावेळेस शेतकरी मित्रांना भरपूर त्रास होतो, त्यासाठी त्याला चलना रोटर दिलेला आहे. एक, दोन, तीन, चार, चार असं चाल चलना रोटर दिलेलं आहे. तर का रोटर दिल्यात तर तुमचं हे चाळणीवरती पॅक होऊ नये म्हणून चाल चलना रोटर दिलेला आहे मित्रांनो. तुमचं ड्रम वरचा बदलण्यासाठी अर्धा कट केलेला आहे, तिथं अर्धा इथं असा दिलाय आणि अर्धा इथं दिलाय, त्यामुळे काढताना सोप्या पद्धतीने काढू शकता तुम्ही, अशा पद्धतीने दिलेलं आहे ते. चाळण बदलायची म्हणलं तर मित्रांनो ह्याला चाळण तुम्हाला तीन बोल्ट काढली की चाळण तुम्ही बदली करू शकता आतली. सोप्या पद्धतीने चाळण बदलायचं आहे की शेतकरी मित्रांचा वेळ वाया गेला नाही पाहिजे असं ह्याला सिस्टीम दिलेलं आहे मित्रांनो. आणि इथं साईड टोकरी तुमची खालीवर करताना तुम्हाला मित्रांनो त्रास नाही झाला पाहिजे, त्यासाठी ह्याला आपण इथं सिस्टीम दिलेलं आहे. पलीकडच्या साईडनं डायरेक्ट काम झालं की डायरेक्ट तुमचं साईड टोकरी वरती येतं. आणि तुम्ही जर मशीन तुम्हाला व्यवस्थित सगळे व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या शेतकरी मित्रांचे व्हिडिओ पाहिजे असले किंवा शेतकरी मित्रांचे ज्यांनी मशीन खरेदी केलेलं पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनचं कोणाकोणाचं नंबर पाहिजे असलं शेतकरी मित्रांनी ज्यांनी ज्यांनी मशीन घेतलेलं आहे त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. या नंबरला संपर्क करून तुम्ही मशीनचा ज्यांनी मशीन घेतलेलं आहे त्यांचा नंबर घेऊ शकता. तर मित्रांनो आता ही पूर्णपणे अशी हेवी ड्युटी चेस दिलेली आहे ह्याला, हे असा एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे तुमचा. अशी असा गॅप दिलेला आहे, जवळ दिलेला आहे, त्यामुळे ही चेस खराब लवकरात लवकर होत नाही. आणि इथं बी एक व्हीलवेट दिलेला आहे मित्रांनो ह्या आतमध्ये, म्हणजे आता आपण ह्यो फॅन दिलेला आहे, ह्या फॅनलाच फॅनलाच आतमध्ये व्हीलवेट दिलेला आहे आतल्या साईडला, त्यामुळं तुम्हाला हिथंच तुम्हाला फॅन बी दिलेला आहे, व्हीलवेट आतमध्ये दिलेला आहे. आणि एकदम अशा सोप्या पद्धतीनं मित्रांनो हे मशीन बनवलेलं आहे कंपनीनं. ज्यांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही संपर्क करा. नंबर आपला आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस, ह्या नंबरला तुम्ही संपर्क करा. त्यांनी उचलला नाही तर दुसऱ्या नंबरला तुम्ही संपर्क करा, एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो पाच झिरो पाच ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती घेऊ शकता. व्हिडिओ असेच नवीन नवीन तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, विसरू नका, कारण असे डिस्काउंट नेहमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि सब सबस्क्राईब करा आपल्या अशा व्हिडिओ नवीन बघण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, मशीन बुकिंग करायच्या वेळेस एक ते दोन महिने लवकरात लवकर तुम्ही मशीन बुकिंग करा, कारण की सीझनच्या टायमिंगमध्ये म्हणजे ज्यावेळेस तुमचं काम चालू होतं त्यावेळेस मशीन उपलब्ध नसतात, त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही मशीन बुकिंग करा. त्यावेळेस बी तुम्हाला प्राईज डिस्काउंट ऑफर आत्ता सध्या जेवढी मिळेल आम्हीच्याकडून जेवढी होतील तेवढे आम्ही तुमच्यासाठी देऊ. आणि जर नाही मिळाली तर तुम्हाला सीझनच्या वेळेस मशीन उपलब्ध लवकरात लवकर मिळणार नाही आणि मशीनचा बी रेट वाढ वाढू शकतो. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर संपर्क करा. मशीनचा स्टॉक आता आपल्याकडं येत आहे नेहमी, आता बी स्टॉक आलेला आहे आणि नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन मॉडेल आपल्याकडे नेहमी येत असतात. त्यासाठी भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.